त्यांनीच पाठवलं हो ना त्यांचं नाही नाही लक्षात येत नाही त्या इथे या जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित आहे परंतु ही घटना कुठं घडली आहे पलटण मध्ये घेतली कायद्यानुसार ज्युडिशन हे वेगळं येतं दादा आहेत न रुपाली तरी मध्ये घडली ना फलटण बारामतीत येतं बारामती लोकसभेत येतो तिथं जबाबदारी इथं दोन जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्राची विषय दोन आहे राज्याचे उपमुख्यमंत्री ते मंत्री पालकमंत्री तर तिथं प्रशासनाला आणि आयोगाला सांगणं आयोग करणार आला म्हणजे तपास अधिकाऱ्याला सांग बरोबर आमच्या भैयाने जे सांगितलं त्याला कितपत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी रिस्पॉन्स दिला का नीजी त्या ठिकाणी काही माहित नाही का त्यांना त्यावेळेला म्हणजे अजितदादांना सुद्धा ती गोष्ट माहितीच सगळं आता ते माहित नसेल त्यांनी मंत्री राहू नये मीडियाच्या माध्यमातून माहित नसेल राहू नये ना ताई मिनिट त्यांचं म्हणणं हो असं नव्हतं तुम्ही वेगळं घेतलं त्यांचं म्हणणं असं एवढी सगळी घटना झाल्यात कुठं तरी सिंपती ऍज अ पालकमंत्री नको नेता म्हणून तरी कुठं तर सिंपती आई बापांकडे एखादा फोन केला असता त्यांनी तर शंभर शंभर टक्का राहुल गांधी फोन केला सपकाळ आल्यानंतर राहुल गांधी असा फोन आला काही माहिती ना तिथे स्वतः केलं ना राहुल गांधींनी गोन। ट्विट केलंय त्यांच्या उडीच्या फोटोज सांगितले तीन तारखेला मी तर ठरवले कोणी नाही आलं तर माझी एकटीने जायची तयारी लढायचे लढायचे आमच्या पाठीशी राहा पाठीशी नाही सगळ्यात आधी तुमच्या पुढे आहे आणि तिथे आपण जाऊ आपण त्यांच्याशी बोलू आपण गुंड नाही आम्हाला आम्ही आम्हाला विनाकारण तुम्ही स्टिग्मटाईज करायची गरज नाही आणि आम्हाला तुम्ही एकच पॅरामीटर मध्ये मोजायची सुद्धा गरज नाही गव्हाबरोबर किडे रगडण्याचा जो प्रकार आहे तो अत्यंत वाईट आहे आणि आम्हाला त्याचा तुम्ही बळी ठरवायचं काही कारण नाही त्यामुळे एकीकडे कायद्याची लढाई लढत लड़ा असतानाच दुसरीकडे आपल्याला प्रत्यक्ष रस्त्यावर तिथे उतरून त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद करत खलक्यांमध्ये की आम्हाला तुम्ही ही गोष्ट ही गोष्ट ही गोष्ट मार्टम एक तर तुम्ही बॉडी ज्या पद्धतीने तुम्ही वागलात तुम्ही आम्ही येण्याच्या आधी तुम्हाला घाई कुठली झाली होती हे सगळं केल्यानंतर जर आम्ही म्हणतो की आम्हाला ते इन कॅमेरा पाहिजे आहे तर तुम्ही करत नाही जर नातेवाईकातला एक ज्याला की तो मेडिकली साऊंड आहे ज्याला त्याचं त्याचं नॉलेज आहे आणि तरीही तो आणि तो इच्छुक आहे थांबायला आणि तरी तो थांबवू नाही तुम्हाला नेमका असा कुठला पुरावा नष्ट करायचा होता हे सगळे प्रश्न बैजवार त्यांना तिथे समोरासमोर आणि मी खरच प्रामाणिकपणे सांग